ग पुनवेला पुनवेला माई ग पुनवेला पुनवेला. ही कवड्याची माळ
ही कवड्याची माळ मन करीती विचार.
मन करीती टाळ, गळी माळी तो गोंधळी गोंधळी, गळी माळी तो गोंधळी गोंधळी.
आंबा
ये तुळजापूर शहर माझ्या अंबिकेचा घर,
हे तुळजापूर शहर माझ्या अंबेकीचा घर.
डोंगराच्या वर अंबाग नांदती नांदती देवी नांदती नांदती.
आंबा गणांग देवी गणांग नांदती.
बोला बोला तुळजा भवानी माते.
माते की जय.
जय.
म्हणून म्हणले भक्तराजा, आई भवानीला गोंधळासाठी आमंत्रण करून घेतलं.
हो, बरोबर आहे म्हणलं महाराज.
काशीचे कोतवाल काळ भैरव म्हणजे भक्तराजा
उजनीचे महाकाळ काळ भैरवनाथ सुद्धा या गोंधळाकरता बोलून गेला पाहिजे म्हणलं महाराज.
बोलत्या भैरवनाथाच्या नावानं चांगले.
सांगबल.
जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ, जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ,
जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ, जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ,
जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ, जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ.
जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ, जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ.
काशी खंडाचे दैवत न काशी खंडाचे दैवत,
काशी खंडाचे दैवत, काशी खंडाचे दैवत.
आसन घालून मुक्तागत, वासन घालून मुक्तागत.
आसन घालून मुक्तागत, आसन घालून मुक्तागत.
तिथल्या भगताशी पावत, तिथल्या भगताशी पावत.
तिथल्या भगताशी पावत, तिथल्या भगताशी पावत.
त्रिशूळ डौल हातात
त्रिशूळ नवराचा
सांगरे मल्हारे बोलतो.
सांग रे मल्हारे बोलतो.
जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ, जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ.
जागृत स्वामी माझे सत्याचे भैरवनाथ, जागृत स्वामी माझे सत्याचे भैरवनाथ.
गेले त्या पांडवलीच्या वनी, गेले त्या पांडवलीच्या वनी.
गेलेच्या पांडवलीच्या वनी, गेलेच्या पांडवलीच्या वनी.
देव बसले पद्मासनी व देव बसले पद्मासनी.
देव बसले पद्मासनी, नवी देव बसले पद्मासनी.
त्रिशूळ डौल हातात
त्रिशूळ नवराचा
सांगरे मल्हारे बोलतो.
सांग रे मल्हारे बोलतो.
जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ, जागृत स्वामी माझा सत्याचा भैरवनाथ.
या पुत्र स्वामी माझे सत्याचे भैरवनाथ, या पुत्र स्वामी माझे सत्याचे भैरवनाथ.
बोलत्या बरोबर कीर्तनावले.
चांगले.
म्हणून काशीखंडाच्या भैरवनाथाला गोंधळासाठी आमंत्रण करून घेतलं.
बरोबर आहे महाराज.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत.
जेजुरीचे मार्तंड मल्हारी
आव मध्ये मैले दैत्य मातले फारे, जगी लोकी केला अत्याचार, मारिले ब्राह्मण गायवासर.
मातले फार अत्याचार, ब्राह्मण गाई वासर
म्हणून शिवशंभोने अवतार घेतला खंडेरायाचा,
खंडेरायाचा, खंडेरायाचा
कलियुगात उद्धार केला,
येऊन भक्ताचा ना जी राजगरी जी राजगरी येऊन भक्ताचा जी राजगरी जी राजगरी.
कलियुगात उद्धार केला. वार होता रविवार चंपा षष्टीचा,
चंपाषष्ठीचा चंपाषष्ठीचा
मार्गशीर्ष महिना होता,
मार्तंड वाचना जी राजगरी जी राजगरी मार्तंड वाचना जी राजगरी जी राजगरी.
मार्गशीर्ष महिना होता. खंडेरायाने अवतार घेतला येळूच्या वनात,
येळूच्या वनात येळूच्या वनात
दाट झाडी उंच डोंगरी,
आर बसले जाऊन ना जी राजगरी जी राजगरी बसले जाऊन ना जी राजगरी जी राजगरी.
दाट झाडी उंच डोंगरी. पंचतत्वाची गादी तिथं केली स्थापन.
केली स्थापना केली स्थापना
त्यावेळेला लिंग भंडारी घातली गळ्यात,
घातली गळ्यात ना जी राजगरी जी राजगरी.
आव पिवळ्या रंगाचा भंडार देवानं कपाळी लाविला.
कपाळी लाविला अरे कपाळी लाविला
येळकोट येळकोट केली गर्जना,
देवा ध्यानाला हो जी राजगरी जी राजगरी देवा ध्यानात ना जी राजगरी जी राजगरी.
येळकोट येळकोट केली गर्जना. म्हणून शिवशंभोने अवतार घेतला खंडेरायाचा, कलियुगात उद्धार केला येऊन भक्ताचा.
खंडेरायाचा येऊन भक्ताचा
वार होता रविवार चंपा षष्टीचा, मार्गशीर्ष महिना होता मार्तंड भैरव.
चंपाषष्ठीचा मार्तंड भैरवाचा
खंडेरायाने अवतार घेतला येळूच्या वनात.
येळूच्या वनात
आव दाट झाडी उंच डोंगरी बसली जाऊन, पंचतत्वाची गादी तिथं केली स्थापन.
बसले जाऊन केली स्थापना
त्या वेळेला लिंग भंडारी घातली गळ्यात, पिवळ्या रंगाचा भंडार देवानं कपाळी लावला.
घातली गळ्यात कपाळी लाविला
येळकोट येळकोट केली गर्जना, ठेवा ध्यानाला.
देवा ध्यानाला.
असा या खंडोबाचा महिमा आहे.
बरोबर आहे.
या तीन देवतांचा भगवान दिला आहे मला भक्त राजा.
उभगमान दिला म्हणलं महाराज.
हे काय मांडलेलं आहे?
या ठिकाणी अंबाबाईचा, खंडोबाचा, भैरवनाथाचा गोंधळ मांडला.
असे गोंधळ म्हणले तर कुठे कुठे झाले?
असे गोंधळ माहूरगडी, तुळजापुरी आणि वणीच्या गडाला होतात म्हणलं महाराज.
भक्ताने काय चितलं?
काय चिडलेलं आहे?
धंदे कंदे देवा पाच पुत्र लक्ष्मी कुंदे म्हणले तर असे तुझे नावाचे गोंधळ घालणार.
देणार म्हणलं भक्त राजा. गोंधळ करणार.
ब्रह्मा विष्णू महेशातनी देवतांनी अंबाबाईचा गोंधळ घातला.
अंबाबाईचा प्रथम गोंधळ कुठं केला म्हणलं महाराज?
आल्यापासून पाहतोय आयाबाईंचा गोंधळ चालू होता.
बरोबर आहे.
प्रथम त्यांचा गोंधळ ऐकला, नंतर आपला गोंधळ चालू केला.
हा गोंधळाचे अनेक प्रकार आहे म्हणलं महाराज.
कोणते कोणते बाबा?
दारूचा आड्यावर वेगळा गोंधळ राहतो, घरात गोंधळ, दारात गोंधळ.
तो वेगळा गोंधळ, नवरा बायको मध्ये गोंधळ, त्यांचा गोंधळ घालाय मिटण्यासाठी हा अंबाबाईचा गोंधळ घालावा लागतो बाबा.
बरोबर आहे. पहिल्या आणि शेवटच्या घरात देवीचा गोंधळ केला पाहिजे म्हणलं महाराज.
व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचतात सोमेळी, द्वैत भाव विसरून बळी, खेळ खेळती अंबे तुझे गोंधळी.
शुक गोंधळी सोमेळी म्हणलं विसरुणी बळी गोंधळा येही ओ जगदंबे.
म्हणून या चंद्रभागी वाळवंटी अंबाबाईचा गोंधळ का मांडावा लागला आणि हा गोंधळ का घालावा लागला सांगितलं पाहिजे.
का मांडावा लागला सांगितलं पाहिजे म्हणलं महाराज.
आंबेचा निज रूप छायेचा गोंधळ मांडिला, माझ्या आईचा निज रूप छायेचा गोंधळ मांडिला.
देवीचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला, अंबेचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला, आईचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला.
चौका भरविला, चौका भरविला, चौकोनी 9 लक्ष तारांगणी झाल्या उभारिल्या आकाशी.
त्रिभुवनी प्रकाश गोंधळ मांडिला, देवीचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला, अंबेचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला, आईचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला.
आंबेने सजविल्या, आईने सजविल्या सवासनी, गावगापाची गणी अंबाई सत्वाची वेल्हाळा.
नजर कोणाच्या घरात गोंधळ मांडिला, देवीचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला, अंबेचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला, आईचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला.
म्हणून म्हणले भक्त राजा, हा अंबाबाईचा गोंधळ चालू असताना
हो चालू असताना
होमी जलमी होम दैवता,
33 कोटी देवांची जगदंबा माता म्हणलं महाराज.
ही अंबाबाई आपल्या घरी पाहुणे रूपाने आलेली आहे.
ही अंबाबाई पाहुण्या रूपानं कशी आली म्हणलं महाराज.
अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग.
देवी आली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, अंबाली पावनी ग नैनी ज्योत लावणी ग, देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
म्हणून अंबाबाईचं रूप कसं होतं?
कसं होतं म्हणलं महाराज?
शहा रूप सुंदर अंबाबाई माहुरगडची राणी ग.
माहूरगडची राणी ग, तुळजापूर भवानी ग,
सेवा करीत मनवित भावे उदो कार्य गरजती.
उदोकार गरजती अंबाली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, अंबाली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
आणि चंद्रभागे वाळवंटी अंबाबाईचा गोंधळ मांडलेला असताना या गोंधळामध्ये कोणते कोणते वाद्य वाजवले गेले?
मांडला असताना कोणकोणते वाद्य वाजवले गेले म्हण महाराज?
आव संबळ चोंड टाळ मृदुंग हरी नाना ध्वनी वाजे ग.
नाना ध्वनी वाजे ग, नाना ध्वनी वाजे ग,
संबळ चोंड टाळ मृदुंग हरी नाना ध्वनी वाजे ग.
नाना ध्वनी वाजे ग, नाना ध्वनी वाजे ग.
कवड्याचं भूषण आंबा उधो कार्य गरजती.
अंबाली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, देवी आली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग, अंबाली पावनी ग, नैनी ज्योत लावणी ग.
गोंधळी नाचती गोंधळी नाचती आव कोण कोण ब्रह्म विष्णू महेश तुझ्या नावाची आवड.
आवड देव बसले 33 कोटी संबळ काही वाजविला, अखंड श्री भवानी प्रकाश गोंधळ मांडिला, देवीचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला, अंबेचा नित्य रूप छायेचा गोंधळ मांडिला.
म्हणून म्हणले भक्त राजा, गोंधळी नाचती कोण कोण ब्रह्म विष्णू महेश तुझ्या नावाची.
हो हा. आवड देव बसले 33 कोटी संबळ काही वाजविला.
संबळ काय वाजविला?
हो.
चंडमुंडाचा करुणी वध.
वध
अंबाबाईने काय केलं?
काय केलं आहे?
चंडमुंडाचा वध करुणी त्या चंडमुंडाने असा वर मागितला,
हा. काय वर मागितला म्हण महाराज?
हे अंबाबाई, तुझ्या चरणी आमचा देह काहीतरी काम लागू दे.
अंबाबाई
म्हणून या अंबाबाईने काय केलं?
हा. काय केलं म्हणलं महाराज?
चंडमुंडाचा संबळ बनविला आणि तिच्या नामाच्या गजरामध्ये तो वाजवला गेला.
संबळ बनविला. बरोबर आहे.
म्हणून तो उशाप या चंडमुंडाला अंबाबाईने दिला.
दिला म्हणलं महाराज.
आणि हा संबळ वाजवल्याने म्हणले भक्त राजा, नवग्रहाची शांतता होते, दूषित बाधा बाहेर निघून जातात.
हा. शांतता होते म्हणलं भक्तराजा, निघून जातात.
म्हणून हा संबळ हा गोंधळामध्ये वाजवला जातो.
बरोबर आहे.
त्रिभुवनी प्रकाशाचा अंबाबाईचा गोंधळ मांडलेला असताना
गोंधळ मांडला असताना म्हणलं महाराज
या 33 कोटी देवांनी भगवान शंकराची आराधना केली.
केलेली आहे म्हणलं महाराज.
हा महिषासूर मातलेला असताना
महिषासूर मातलेला असताना
या शंकराने काय सांगितलं?
काय सांगितलेलं आहे?
पार्वती मातेला आता रूप घ्यावं लागल.
बरोबर आहे.
मग या पार्वती मातेने काय सांगितलं?
काय सांगितलं महाराज?
चंद्रभागे वाळवंटी जायचं, माझ्या नावाचा घट भरायचा, माझ्या नावाचा होम पेटवायचा आणि माझ्या नावाचा गोंधळ घालायचा.
वाळवंटी जायचं, गडबरायचा, होम पेटवायचा, गोंधळ करायचा म्हणलं महाराज.
मग तो गोंधळ किती दिवस घातला होता?
किती दिवस घातला म्हणलं महाराज?
नवरात्र 9 दिवस अंबाबाईचा जागर चालू असताना
बरोबर आहे. चालू असताना
विजयादशमीच्या दिवशी अंबाबाईने महिषासुराचा वध केला.
महिषासुराचा वध पण केला म्हणलं भक्त राजा.
देवी तुळजापूरमध्ये येऊन बसली.
तुळजापूरमध्ये येऊन कोण बसली?
तेव्हापासून गोंधळाची परंपरा चालू झाली.
चालू झाली म्हणलं महाराज.
आज घालू गोंधळ सगळ्यांचा.
उद्या घालू गोंधळ, गोंधळात गोंधळ,
पहिल्या आणि शेवटच्या कार्यामध्ये अंबाबाईचा गोंधळ घालावा लागतो.
गोंधळ करावा लागतो म्हणलं भक्त राजा.
आपल्या इथं शुभ कार्य आहे, या शुभ कार्यामध्ये विघ्न नाही म्हणून अंबाबाईचा गोंधळ घातला जातो.
शुभ कार्य आहे, गोंधळ केला जातो म्हणलं महाराज.
कुल चार कुल उद्धारासाठी म्हणून अंबाबाईचा गोंधळ घातला जातो.
बरोबर आहे.
महागोंधळ कोणाला चुकला नाही.
चुकला नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अंबाबाईचा गोंधळ घातला.
घातला.
संत तुकाराम महाराजांनी घातला, संत एकनाथ महाराजांनी घातला.
बरोबर आहे. घातला.
तो गोंधळ कसा घातला?
कसा घातला?
आई राजा अव स्वर्ग मृत्यू पाताळ तुझा मंडप घातला हो,
स्वर्ग मृत्यू पाताळ तुझा मंडप घातला हो.
चारी वेदांचा फुलवर मानिला हो.
तुला फुलवरा मांडला हो, चारी शास्त्राचा तुला मंडप घातला हो.
उधो बोला उधो बोला अंबाबाई मावलीचा,
हे अंबाबाई माऊलीचा बोलाय, उद बोला उद बोलाय, सीताबाई माऊलीचा बोलाय, उद बोला उद बोला, अंबाबाई माऊलीचा बोला.
शास्त्र पुराणे तुझा गोंधळ मानिला हो.
शास्त्र पुराणे तुझा गोंधळ मांडला हो.
33 कोटी देवाच्या मुंडे म्हणती तुला हो.
33 कोटी देवाच्या मुंडे बोलती तुला.
ओ आषाढी कार्तिकीन तुझ्या गोंधळाची दाटी हो.
आषाढी कार्तिकीन तुझ्या गोंधळाची दाटी हो.
जीव शिव संबळ आनंदे नाचती हो.
हे जीव शिवा संबळ रे आनंदे नाचती हो. जीव शिवा संबळ आनंदे नाचती हो.
एका जनार्दनी अंबा कर ठेवणी कटी हो.
एका जनार्दनी अंबा कर ठेवणी कटी हो.
कुंडलिक दिवट्या शोभे वाळवंटी हो.
कुंडलिक दिवट्या शोभे वाळवंटी हो. कुंडलिक दिवट्या शोभे वाळवंटी हो.
उधो बोला उधो बोला अंबाबाई,
अंबाबाई माऊलीचा बोलाय, उद बोलाय, सीताबाई माऊलीचा बोलाय, उद बोला उद बोला, अंबाबाई माऊलीचा बोला.
उधो बोला उधो बोला अंबाबाई.
अंबाबाई माऊलीचा बोला.
अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी सुद्धा अंबाबाईचा गोंधळ घातला, संत एकनाथ महाराजांनी घातला.
घातला. बरोबर आहे.
आज साक्षात गोंधळ म्हणलं तर विठ्ठलाला सुद्धा चुकला नाही, तर आपल्याला कसं काय चुकणार?
चुकला नाही. कसं काय चुकणार?
सुदिन सुवेळ नावाचा दिवस कोण बघितला आणि अंबाबाईचा जोगवा कसा मागितला गेला?
चांगला मुहूर्त कोण पाहिला म्हणलं. नवरी उभे राहा, नवरी उभे राहा तुम्ही.
ते ताट घ्या फुलाचं, प्लस ताट घ्या फुलाचं. आणि प्रत्येकाने 10-20 रुपये देवीचा जोगवा टाका. नवरी बाई आपल्या समोर येईल, आईचा जोग द्यायचा. पत्र डोक्यावर पत्र घ्या.
म्हणून म्हणलं भक्त राजा, हा जोगवा म्हणलं इंद्र दरबारामध्ये मागितला गेला.
हो. मागितला गेला.
देवेंद्राला गर्व झाला होता का माझ्यासारखा राजा कोणी नाही, म्हणजे अंबाबाईने त्याला जोगवा मागायला लावला.
गर्व झाला होता, कोणी नाही. जोगवा मागायला लावला म्हणलं महाराज.
त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अंबाबाईचा जोगवा मागितला.
मागितला.
तो जोगवा कसा मागितला?
कसा मागितला?
अब हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल झाडा दिवटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल झाडा दिवटीला.
हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला.
ए जोगवा केला बाई पुरवदईला, पूर्णाचा निवद माझ्या आईला.
पुरणाचा निवद माझ्या देवीला, पुरणाचा निवद माझ्या देवीला,
ए जोगवा केला बाई बाबांना गल्लीला, पूर्णाचा निवद माझ्या आईला.
पुरणाचा निवद माझ्या देवीला, पुरणाचा निवद माझ्या आईला.
हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल जाळा दिवटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल जाळा दिवटीला.
ए हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला.
ए जोगवा केला बाई तेलाच्या गल्लीला, सव्वा शेर तेल माझ्या दिवटीला.
सव्वा तेल माझ्या देवटीला, सव्वा तेल माझ्या देवटीला.
हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल जाळा दिवटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल जाळा दिवटीला.
ए हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला.
ए जोगवा केला बाई माळ्याच्या गल्लीला, फुलाचा गजरा माझ्या आईला.
फुलांचा गजरा माझ्या देवीला, फुलांचा गजरा माझ्या आईला.
हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल जाळा दिवटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तेल जाळा दिवटीला.
हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला. हातावरच्या परडीला वाडा जोगवा तिला ड्युटीला.
म्हणून म्हणले भक्तराजा, अशा प्रकारे अंबाबाईचा जोगवा मागितला गेला.
हो.
गेला.
पाचाचे 50 हो.
वेलपण मांडवाला जाऊ म्हणलं महाराज.
सुदिन सूर्य नावाचा दिवस पण बघितला आणि आज आपल्या नवरीबाईचा गोंधळ आहे.
बघितला. नवरीबाईचा गोंधळ आहे म्हणलं भक्त राजा.
आता ही नवरीबाई नवऱ्याच्या घरी जाणार, ती कशी जाणार?
नवऱ्याच्या घरी जाणार. कशी जाणार म्हणलं महाराज. दोन अगरबत्ती लावा हो ताई, अगरबत्ती लावा, अगरबत्तीकडे
म्हणून म्हणले भक्त राजा,
खाली अगरबत्ती.
दोन लावा अगरबत्ती.
लहानशी मोठी झाली, शाळेत जाऊ लागली.
बरोबर आहे. जाऊ लागली म्हणलं भक्त राजा.
आईने 9 महिने गर्भामध्ये वाढवलं.
बरोबर आहे.
मुलगी मोठी झाली
मोठी झाली म्हणलं भक्त राजा.
आणि तिचं लग्न होऊन आता ती तिच्या नवऱ्याच्या घरी जाणार.
बरोबर आहे.
म्हणून काय सांगायचं, लेक लाडा नवसाची परक्याची झाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली.
काय सांगायचं आहे म्हणलं महाराज. आई बाप सोडून या नांदया निघाले, आई बाप सोडून या नांदया निघाले,
ओ लेक लाडा नवसाची परक्याची झाली, लेक लाडा नवसाची परक्याची झाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली.
आई बाप सोडून या नांदया निघाले, आई बाप सोडून या नांदया निघाले, आई बाप सोडून या नांदया निघाले.
खेळली वाढली लेक माई चालण्यात,
खेळली वाटली लेक माई चालण्यात,
ओ खेळली वाढली लेक माई चालण्यात,
खेळली वाटली लेक माई चालण्यात,
रडती धाई धाई पडून आईच्या गळ्यात.
रडती दाई दाई पडून आईच्या गळ्यात, रडती दाई दाई पडून आईच्या गळ्यात.
ओ कशी आज वेळ माझ्या बाळावर आली, आई बाप सोडून या नांदाया निघाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली.
ए आई बाप सोडून या नांदया निघाले, आई बाप सोडून या नांदया निघाले, आई बाप सोडून या नांदया निघाले.
लेक झाली परक्याची परक्या झाल्या वाटा,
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 नांदाया निघाली हुंदका घेत करते ताटा,
नांदया निघाली हुंदका घेते करते ताटा, नांदया निघाली हुंदका घेते करते ताटा,
नांदाया निघाली हुंदका घेत. ओ नांद आनंदान सासरच्या छायेखाली, नांद आनंदान सासरच्या छायेखाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली.
आई बाप सोडून या नांदया निघाली, आई बाप सोडून या नांदया निघाले, आई बाप सोडून सोडून या नांदाया निघाले.
घरामध्ये बहीण भावाचा झगडा, तो झगडा कसा असतो?
हा बरोबर आहे. कसा असतो म्हणलं भक्त राजा?
तो झगडा मुलं प्रेमाचा असतो.
बरोबर आहे.
अगं वाट पाहिला बंधुराया, बंधुराया, वाट पाहिला बंधुराया रक्षाबंधनाला.
वाट पाहिलं बंधुराया रक्षाबंधनाला, वाट पाहिलं बंधुराया रक्षाबंधनाला,
ओ वाट पाहिला बंधुराया, बंधुराया, वाट पाहिला बंधुराया रक्षाबंधनाला.
वाट पाहिलं बंधुराया रक्षाबंधनाला, वाट पाहिलं बंधुराया रक्षाबंधनाला.
सुखाचा निरोप सदा द्यावा चंदनाला.
सुखाचा निरोप सदा द्यावा चंदनाला, सुखाचा निरोप सदा द्यावा चंदनाला.
गान गाता साजनची आठवण झाली, सागर बंधूला अशी एकली हो केली. आई बाप सोडून या नांदाया निघाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली,
ए आई बाप सोडून या नांदया निघाले, आई बाप सोडून या नांदया निघाले.
आई बाप सोडून या नांदाया निघाली, आई बाप सोडून या नांदाया निघाली. म्हणून म्हणले भक्त राजा, सुदिन सुवेळ नावाचा दिवस कोण बघितला?
हा बघितला गोंधळ मांडला म्हणलं महाराज.
आंबाबाईचा गोंधळ मांडलेला आहे. तो गोंधळ कसा मांडला?
कसा मांडला?
आंबाबाई सुदिन सुवेळ तुझा ग मांडला.
जाग मांडला गोंधळ
आंबाबाई सुदिन सुवेळ तुझा ग मांडला गोंधळ.
गोंधळ
आव पंचग प्राण दिवट्या, पंचग प्राण दिवट्या घेऊनी
दोन्ही नेतळाशी नाळ पंचप्राण दिवट्या, पंचप्राण दिवट्या दोन्ही नेतळाशी नाळ नाणे.
आवार मला गोंधळ देवी ग चंद्रभागे.
चंद्रभागे तिरी आईन, चंद्रभागे तिरी नाणी,
ओ आकाशी मंडप दिला देवी न तिन्ही टाळा.
तिरी ताळावरी आंबेन त्रिमाळ वरी नाणी.
आंबा तुझ तुझ पाहुणे भवानी नवस पुरो भक्ताचा.
पुरो भक्ताचा
आव तुका म्हणे दास, ओ तुका म्हणे दास देवीला
देवीला जाऊ शरणागता, आंबे लाव जाऊ शरणागता.
सवळाच्या वाती गंध धूप पंच
गंध तुपे पंचाराती
आवो वाळली अंबा विठाबाई योगेश.
योगेश्वरी माझी माता तुझी
म्हणून म्हणले भक्त राजा, अशा प्रमाणे पाच नावाचा पाच तत्वाचा गोंधळ हा परिपूर्ण झाला.
हो परिपूर्ण झाला म्हणलं महाराज.
देवकी दीपमाळ पाझळली आणि आता आरतीची वेळ झाली.
पाजळी चला उभे राहा सर्वांनी, आता आरतीला उभे राहा. या पाच बाया तुम्ही पुढं तारखे तुम्ही तारखामध्ये घ्या. या पाच जण या पुढं.
जय देव जय देव भवानीला ओ वाळू वारती, आईला ओ वाळू वारती, भक्ता घर झाले दास घर झाले तुझ्या चरणी आरती.
टाळ्या वाजवा.
जय देव जय
संबळ देवीचा संबळ चरणा, संबळ चरणा, संबळ चरणा,
आत शिळावरी आई उभी रासी, देवी उभी रासी, उचलून गडवैसी आपल्या ठाणकाला दासी. जय देव जय.
जय रामा
होत पाजळा गोंधळ संपन्न झाला, भक्ताच्या दारात आईचा उदकार केला. जय देव जय जय.
सेवाळा तळा येथे आईचा ठाण, ओ मायेचा ठाण, एक लाख देवीला केला जय देव जय.
शेवाळ तळ येत देवीचं ठाण, ओ मायेचं ठाण, एक लामावर आई नग केला रैवास. जय देव जय.
माऊर भरले देवा सदा मारे मोठी परशुरामाची माता काढ प्रगट केला उरे अस्वले उरे अस्वले सपण्याचा जन तिला मोरगाई पैजाना करणे. जय देव जय.
सवा तांदळाचा तुझा घट भरिला, तुझा घट भरिला. रोशन गोंधळ्याने कैलास गोंधळ्याने व तुझा मेवा घालिला.
नवरीबाई
जय देव जय देव.
अरे रामाचे रामाचे माते भवानी माता आरती ओवाळू ने भजन अंबाबाई रेणुका. जय देव जय देव.
गोंधळ माता संकल्पिता जन कुल दैवता, दास तुझा यादव चरणी ठेवोनी माता. जय देव जय देव.
अरे आकाश देवा म्हणून वासुदेवा, अरे भरले उठत्या भरल्या वाट्या,
माझ्या बाईचा भरल्या वाट्या, नारी भरल्या वाट्या.
अरे नारी भरल्या वाट्या.
सलाम घे, सलाम घे, सलाम घे, आनंद घे.
आई राजा राजा उदे बोला,
आई राजा राजा उदय बोला, आई राजा उदय बोला.
आई राजा उदे बोला, आई राजा राजा उदे बोला, आई राजा राजा उदे बोला.
हे घालिले टांगण वंदन तुला गोंधळान पाहिलं रूपा तुझे, गोंधळाले मला आनंद तुझ व्हावे नाही
देव बंधू सखा
पूजा करावा करुणी करावा, नारायणाची समर्पयामी. दामोदर वासुदेव हरे, विनायका
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आनंदाचा अंबाबाईचा उदेव भैरवनाथ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराज की जय, तन की जय.
आता उदे उदे राज की जय, समर्थ महाराज की जय, श्री महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की, सब संतन की.
बंद करून टाक मग. दर्शन.